नमस्कार मंडळी, तोंडाला चव नसेल किंवा भाजी आवडीची नसेल तर हा पदार्थ नक्कीच घरी बनवून ठेवा. एकदा बनवा आणि महिनाभर खा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. इथं मी कास्ट आयरनचा तवा वापरलेला आहे, ज्यामध्ये शिजवलेलं अन्न आपल्या आरोग्यासाठी अगदी हेल्दी. मला जर हे पॅन मागवायचं असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून मागवू शकता.
असतं.
इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. पाच ते सहा मिनिटानंतर यामध्ये मी आठ ते दहा बेडगी मिरची टाकून घेतलेली आहेत सुक्या. बेडगी मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखट पावडर वापरू शकता. त्याचसोबत आठ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन चमचे तीळ टाकून घ्यायचे आहे. या सगळ्यामुळे चव भन्नाट लागते. इथे मी लसूण टाकायची विसरलेली आहे, तर लसूण देखील इथं आठ ते दहा पाकळ्या टाकून घेऊयात आणि हे सगळं आता पाच ते सहा मिनिटे पुन्हा मंद आचेवरती भाजून घेऊयात. सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. तर बघू शकता मंद आचेवरती छान असा कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. इथं गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सगळं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहता कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर थंड झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे एक चमचा मीठ आणि एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं आता मिक्सरमध्ये टाकून बंद चालू करत जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही. आता हे वाटून तयार झालेलं आहे, काढून घेऊयात. तर इथं आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी भन्नाट चवीची आहे. ज्यावेळेस घरामध्ये भाजी आवडीची नसेल, तोंडाला चव नसेल तर ही चटणी नक्कीच बनवून ठेवा. महिनाभर ही चटणी अजिबात खराब होत नाही. खायच्या वेळेस काढून घेऊन खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि पुढची रेसिपी कोणत्या टॉपिकवरती हवी आहे, कोणती रेसिपी हवी आहे ते देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.